त्यामुळं त्यांना सहकार्य म्हणजे आम्ही आमदार करणारच, गावातनं लीड ही भेटणारच आहे त्यांना.
राजूभाऊ खरेला गावाने बहुमतानं निवडून द्यावं.
बर.
येणाऱ्या गुला ऐंशी लाखाचा.
किती लाखाचा रस्ता होता आता? बर.
आता म्हणजे गावात दिलेला ऐंशी लाखाचा आहे, तर हा वीस लाखाचा आहे आमचा दिलेला.
बर.
तसं चार रस्ते दिले तर वीस वीस लाखाचे कुठल्या पदावर नसताना दिले तर, आणि पदावर असणाऱ्याने अजून काय दिलं नाही आम्हाला.
चार रस्ते वीस वीस लाखाचे.
आज येवती गावामध्ये युवा उद्योजक राजूभाऊ खरे, मोहोळचे भावी आमदार, यांनी येवती गावासाठी ऐंशी लाख रुपये निधी दिलेला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम गावकऱ्यांच्या वतीने त्यांचे आभार.
तुम्हाला जरा थांबवतो, आत्ता बोलत असं की भावी आमदार असा उल्लेख केला, काय म्हणताना निवडणूक अजून लांब आहेत आणि तुम्ही भावी आमदार असा उल्लेख करताय, कशा दृष्टिकोनातून बघताय?
त्यांचं कार्यच तसं आहे, कामाचा विकासाच्या दृष्टिकोनातून.
कामाचा विकास विकास
आज त्यांनी कुठल्याही पद
आज
गेल्या पंधरा गेल्या पंधरा
नसताना
आज
वर्षापासून हे येवती गाव राजन पाटील समर्थकचं गाव म्हणून ओळखलं जातंय, परंतु आता आता त्याला कुठेतरी बगल देत आपण राजू खरेंना येणाऱ्या विधानसभेला मदत करणार आहात का?
हां हो, शंभर टक्के करणार,
शंभर टक्के करणार.
कुठल्याही पदावर नसताना त्यांनी एवढा मोठा निधी दिलेला आहे, त्यामुळं त्यांना सहकार्य म्हणजे आम्ही आमदार करणारच, गावातनं लीड ही भेटणारच आहे त्यांना.
शंभर टक्के. कुठल्याही पदावर नसताना.
हो, येणार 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 पूर्ण तालुक्यात.
तुमचं गाव तुमचं गाव इतक्या वर्ष वंचित का राहिलं विकासापासून?
हां, आता बरेच मोठे मोठे पुढारी येऊन जातील नुसतं घोषणा करून, पण प्रत्यक्षात काय मिळत नाही आम्हाला तसं.
लोकप्रतिनिधीकडे ह्याच्या अगोदर गेलता का तुम्ही कधी?
बऱ्याच वेळा निवेदन देऊन कटाळा आला गावाला.
अं, खरं खरं तर मोहोळ खरं तर मोहोळ तालुक्यातील आणि पंढरपूरच्या बाँड्रीवरचं हे गाव आहे, अं, प- परंतु अं, माजी आमदार असतील किंवा आजी आमदार असतील यांचं दुर्लक्ष होतं या या गावाकडे.
हां, हम्म, हा होतंय, दुर्लक्ष झालेलं आहे. नाहीतर राजभाऊ खऱ्यांना एवढा निधी द्यायला हीच नसता ना, चान्सच आला नसता. त्यांनी जर कामं केली असती तर ह्यांना चान्सच भेटला नसता ना.
कामं झाले असते तरी.
त्यांची कामच नाही, त्यामुळे ह्यांना आता संधी मिळणारच आहे.
काय तुमची भूमिका असेल या?
राजूभाऊ खरेला गावाने बहुमतानं निवडून द्यावं.
बर.
येणाऱ्या विधानसभेला भरपूर मतं टाकावी, आम्ही तर टाकणारच आहे.
किती लाखाचा रस्ता होता आता?
गुला ऐंशी लाखाचा.
बर.
आता म्हणजे गावात दिलेला ऐंशी लाखाचा आहे, तर हा वीस लाखाचा आहे आमचा दिलेला.
बर.
तसं चार रस्ते दिले तर वीस वीस लाखाचे कुठल्या पदावर नसताना दिले तर, आणि पदावर असणाऱ्याने अजून काय दिलं नाही आम्हाला.
चार रस्ते वीस वीस लाखाचे.
आणि त्यात भाजपचा सरपंच पडला, त्याच्यामुळे ते निधी अडवला गेला. असं देवळात झाला मग विषय.
पंढरपूर तालुक्यातील सतरा गावांचा कसा प्रतिसाद असेल राजाभाऊ?
चांगला प्रतिसाद आहे, शंभर टक्के प्रतिसाद आहे. काम करणाऱ्याला निवडून द्यावं लागतं, देणारच आहे जनता.
आज आज जे काही रस्त्याच्या कामाचा अ, भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला त्यावेळेस अ, राजू खरे यांनी काय आश्वासन दिलं, येणाऱ्या काळात कशी मदत करतील, असं काय आश्वासन दिलं?
पदावर नसताना एवढा निधी दिला आहे, पदावर आल्यावर तर निधी देणारच आहे भरपूर. मशानभूमीसाठी निधी देतो म्हणले, दवाखान्यासाठी निधी देतो म्हणले, त्या सरकारी दवाखान्याला वाट नाही.
पालखी मार्ग भरून देतो म्हणले आता उद्या दिंडी आमची.
तुमच्या गावाची काय भूमिका असेल आता येईल त्या विधानसभेत?
आता बघितलं नाही का काय असणार आहे?
हा.
एवढे माणसं आता पत्र नव्हती कधी. आज आज माझ्या आमदाराला खासदाराला तर एवढी माणसं नव्हती.
आता का गावात आता सध्या कोण?
पहिल्यांदा राजू खरे यांचं आम्ही आभार मानतो युती गावाच्या वतीने, कारण का गेल्या बऱ्याच वर्ष झालं आमच्या अ, इकडला जो रस्ता आहे काळ्या शिवाराचा, त्या रस्त्याची पर प्रतिक्रिया अशी आहे की सर्व जी इथं उभं आहेत ती सगळे काळ्या रस्त्या अ, काळ्या वस्तीवर जाणारे जी लोक आहेत त्यांची प्रतिक्रिया आज राजू खरेंनी आम्हा लोकांना समाधान केलं वीस लाखाचा निधी दिल्याबद्दल आम्ही त्यांचं प्रथम अभिनंदन करतो. आणि दुसरी गोष्ट की येणाऱ्या विधानसभेला राजू खरे अपक्ष असू द्या नाहीतर कुठल्या पक्षातून असू द्या, तर राजू खरेला ह्या गावातून जास्तीत जास्त निधी जास्तीत जास्त मतदान देण्याचं काम ही युवा पिढी करेल.